Postman, postman, postman. Rakesh Dharsode. हो मीच मीच. काय होतं? लेटर आहे, लेटर घे जा. हम्म, कायचं लेटर होय बट पोस्टिंग लेटर तर नाही हो, अर्ज टाकला होता बा मी. अरे अरे वा अरे वा अरे वा अरे वा अरे वा अरे वा जमलं रे बुवा जमलं. आई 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 वहिनी काजल, आई वहिनी काजल लवकर या.
काय वय रे राकेश, काहून एवढा हाका मारून राहिला तो?
आई ये पाय ये पाय ये पाय ये पाय, पोस्टिंग लेटर पोस्टिंग लेटर आलं.
काय चालेल तर?
ए ये बदली झाली माई, आता बदली झाली. दोन तीन वेळा अर्ज टाकलो होतो आपण, शांशनच नव्हतो होत, रिजेक्टच होत होतो. ह्या वेळेला झालं आई, ये पाय माय बदली झाली.
चाल चांगलं झालं बापा. माय
बापूजी कुठं दिली पोस्टिंग?
आपल्या यवतमाळले वहिनी, यवतमाळले पोस्टिंग दिली. जमलं आता घरूनच येणं जाणं करत जाईन आता.
जमलं मग तर.
आई वहिनी काजल लाभली आपल्याला नाही? शुभ आहे शुभ आहे. काजलच्या घरात आल्याबरोबर अं, खुशखबरी आली. काजल शुभ आहे, लाभले लाभली शुभ लाभली आपल्याला काजल.
हो हो रे हो हो. जाय बरं काजल, मग बनव मस्त शिरा. हं?
आता बाई आता बनवतो मस्त गोड गोड शिरा. चल मी येतो मदतीले. चला ताई. आ गाडच पोट दुखून राहिलं बाबा. अरे बापरे, एवढं तर नाही दुखलं बाबा मागच्या वेळनं, वेळनं तो गाडच दुखून राहिलं बाबा. आ आ अरे बापरे. आ
काय झालं ललिता, काऊन कणारून राहिली? अजून दुखून राहिला का पोट?
ओ भल्लं दुखून राहिलं हो. तुम्ही गाडी का गाडी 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 काढा, गाडी काढा, दवाखान्यात चला पहिले. माझा मग दवाखान्यात चला, आता गाडं दुखून राहिलं.
हो थांब जराशी थांब, आईला सांगतो.
लवकर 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 बोलावा आईला, लवकर बोलावा, गाडं दुखून राहिलं.
आई
पगार की नाही वाढत असते काय रे, फक्त बदलीच दिली.
परत पगाराचं ते आपल्याला नाही बोलायला लागत आई, ते बरोबर सरकारच्या इकडून वाढते ते बरोबर. आई
हो काय झालं मदन?
आई ललिताचं पोट दुखून राहिलं, लय दुखून राहिलं म्हणते, चाल बरं पाय बरं जराशी.
अजून पोट दुखून राहिलं? त्या दिवशीच तर दवाई गोळ्या घेऊन आलो होतो रे, आता ठीक होतं ना? अजून लागलं का दुखाले?
आई चालतं चालतं पाहतं, लय दुखून राहिलं म्हणते, दवाखान्यात चाल म्हणते, अशी म्हणून राहिली मला ते.
बरं चाल बरं, किती दुखून राहिलं तर बसल्या बसल्याच पोट दुखते काय तिचं तर. काहून ललिता लय दुखून राहिलं का पोट?
आई खूपच दुखून राहिलं, लयच लयच दुखून राहिलं आई.
ते मागच्या वाणी दुखून राहिलं, झोमून राहिलं का कडा कडा दुखून येऊन राहिलं?
आई कडकडा दुखून येऊन राहिलं. चला दवाखान्यात चला, पटकन पटकन दवाखान्यात चला.
मदन राकेश काढा बरं गाडी, चला बरं दवाखान्यातच घेऊन जाऊ. तर कसं काय न दुखते न काय ना नाही, टाईम आला असेल तर काय आपल्याला समजत नाही घरी. तर चला बरं, काढ काढ बरं राकेश गाडी काढ बरं, मोठीच गाडी काढ जाऊ.
हो आई काढतो मी गाडी, आणा तुम्ही वहिनीले.
चल उठ बरं. अय ललिता उठ ये, चल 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 बरं, चल चल धीरे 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 चल.
आता बाई काहून काय झालं, कुठून येऊन राहिलं इले?
अहो बिंदू दवाखान्यात नेतो, घाडा पोट दुखून राहिलं म्हणते तिचं.
अमाय पण सात वाजता महिना सुरू आहे हो, आतापासून सातव्या महिन्यातच येते का बापा?
हो मला तसंच वाटून राहिलं, तसंच वाटून राहिलं, तिचे कमर पोट खालून घाडं दुखून राहिलं म्हणते.
जा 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 पटकन जा बापा दवाखान्यात जा.
चांगलं हो बापा बिचारीचं. बिंदू ते काय झालं अशा धरून कोण नेला आता बहीण ताईले? त्या ताईले पोट दुखून राहिलं काजल, पोट दुखून राहिलं तिचं, दवाखान्यात गेलं घेऊन. हो काय बातच पोट आता सातच महिना आहे काय ना? हो ना, मी तेच तर मी म्हणतो सातच महिन्यामध्ये तिचं पोट दुखून राहिलं बापा घडी घडी. काय माहीत कसं होते आणि काय होते ते. काम नाही करत ना त्या दन दन म्हणून दुखत राहते त्याचं. जाऊ दे, गेले दवाखान्यात आता माहीतच पडन काय होते काय नाही. येईनच फोन चालतो, हलवा जडून जाईन अजून शिरा. आता तिची काय गुड न्यूज येते तर तेव्हाच आता एक खट्ट शिरा खाऊन घेऊ मग. <laughs> चला राहिला पोस्टिंगचा शिरा खावाचा. काय होते ना काय नाही बापा आता वेळेच्या अगोदरच तरी म्हणतच राहो मी बी ते बिंदू बी, काम कर राहत राहावं, काम करत राहावं, काम करायला खाली नाही राहिलं तवापासून जोजोबाबांनी घेऊन बसली. आता घे मग ना आता. मदन झालं रे झालं अं, झालं पोरगं झालं पोरगं, काय माहीत पोरगं बाई का पोरगी, आवाज आला डोळ्याचा. सातव्याच महिन्यात आला तो पोरगं.
आई पाय काजल आली तेव्हापासून आपल्या घरात आनंदच आनंद येऊन राहिला. काजल शुभ आहे, शुभ आहे काजल, काजल शुभ लागली आई, सुनबाई शुभ लागली आपल्या घराले. मग पोस्टिंग बी झाली आणि आता बाबू बी येऊन गेला. आनंदच आनंद, खुशखबरीच खुशखबरी. काजल शुभ आहे, लय शुभ आहे काजल.
हो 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 राकेश हो.
पोरगं झालं मावशी.
काय रे मदन राकेश, मी म्हणले ना पोरगं झालं पाय.
आई मस्त झालं मस्त, घे घे त्याला जवळ घे.
देव बापा दे बाई. काय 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 होते बिंदू ते तुम्हाला? हं? चांगलं नाही लागत काय? हो काजल चांगलंच नाही लागून राहिलं, सारं मळमळ जेवून राहिला, चक्करही येऊन राहिला, अरे कमजोरी वाटून राहिली मला तर अचानकच. नाही बिंदुताई अचानक नाही, तुम्ही जास्त काम नको करत जा, जास्त काम करता ना तुम्ही त्याच्यामुळे तुम्हाला असं होते. नाही पण आजपर्यंत नाही झालं ना असं काजल, तर मी काम करत नाही का? मी लग्न झालं तेव्हापासून काम करून राहिले, आजपर्यंत असं नाही लागलं मला. बिंदुताई बोलाव का येईल येईल बोलावतो फोन करून, दवाखान्यात चालले जाऊ. हं? काय एवढीसाठी दवाखान्यात राहू दे. नाही बिंदुताई मोसम बरोबर नाही, चला दवाखान्यात चला, चला दवाखान्यात, मी बोलावतो येईल, फोन करतो येईल आणि सांगतो तुमची तब्येत खराब झाली म्हणून. सांग बापा मग बोला, दवाई औषध घेऊन घेईन तर बरं वाटेल.
हम्म हॅलो बोल काजल. अरे हो काजल, आ, वहिनीला सांगून देतो तू ऐक, पोरग झालं ललिता वहिनीला पोरग झालं, मस्त तंदुरुस्त आहे.
अमाय हो काय हो, हां चांगलं चांगलं मस्त. कधी झालं?
आताच आताच.
हा मस्त चांगलं झालं. अजून काय म्हणते हे पण काय का बिंदुताईची तब्येत बिघडली ना?
काजल काहून काय झालं वहिनीले?
माहीत नाही, चांगलं नाही लागून राहिलं म्हणते, अन कमजोरी कमजोरी सारखं चक्कर येऊन राहिला त्याइले बसल्या.
निंबू पाणी किती करून त्याले?
हो हो देतो निंबू पाणी, पण तुम्ही या ना लवकर आणि दवाखान्यात घेऊन चला ना.
हा बरं बरं ठीक आहे. मी दादा दादा नाही आला का अजून घरी?
नाही भाऊजी कुठं घरी आले? नाही आले ना, आम्ही दोघेच तर जणी आहो.
हा थांब थांब, तू निंबू पाणी घे, साखर पाणी घे दे वहिनीले, बात येतो मी गाडी घेऊन.
हो लवकर या तुम्ही, लवकर या.
हो बात येतो बात येतो.
बिंदुताई पोरगा झाला म्हणते ललिता ताईले. <laughs> माय बाई पाय सातव्या महिन्यातच आला काय? बोलली घाई होती त्याला येवाची नाही या दुनियामध्ये. हो ना ताई. बापूजी काय म्हणते, येऊन राहिले का मग घरी? हो ताई येऊन राहिले. मी निंबू पाणी की साखर पाणी आणतो तुमच्यासाठी तोपर्यंत, ते येते तोपर्यंत. हो आण जरासं बरं लागन.
डॉक्टरीन बाई काय झालं मासोनीले? जास्त म्हणजे जास्त कमजोरी आली का? आली असन तशी कामच करत राहते, नुसती काम करत राहते.
काही नाही झालं मावशी, थांबा तुम्ही, वेट वाट करा, वाट पहा. ते आले म्हणजे समजूनच जाते काय झालं काय नाही. तुम्ही टेन्शन नका घेऊ, सगळं व्यवस्थितच होते.
आली डॉक्टरीन बाई, ते आली पहा.
आणा इकडे, आणा ते किट आणा इकडे. घे जा मॅडम, पाहिजे. छान छान छान, चांगला चांगला. फेकून द्या तिकडे डस्टबिनमध्ये. काहून मॅडम काय आहे? या तुम्ही ते किट डस्टबिनमध्ये टाका, या नंतर सांगते.
काय झालं डॉक्टरीन बाई, मला तर सांगा.
वेट वेट सांगतो. खुशखबरी आहे, खुशखबरी, आनंदाची बातमी.
त्याची बातमी कोणती?
यू आर प्रेग्नेंट, तुम्ही आई होणार आहे.
मस्त मस्त मॅडम, चांगली बातमी ऐकवली.
हो ठीक आहे ठीक आहे, दर महिन्याला ट्रीटमेंट घ्या, ठीक आहे.
आता लिहून द्या ना बाई दवाई घे काही डॉक्टर बाई. आता काही कमजोरी आहे तिले तर कमजोरीची की दवा देऊन लिहून द्या.
हो देतो देतो, ती दवा तर देणारच मी.
मदन, राकेश,
काय झालं आई? काय सांगितलं वहिनीले? कमजोरी सांगितली असन, आराम सांगितलं असन करायला नाही?
राकेश कमजोरी याच्या आली, आई होणार आहे ते. तू काका मदन, तू काका होणार आहे.
आई पाय पाय अजून एक आनंद आनंदाची बातमी. आई काजल, काजल लय शुभ आई. काजल घरात आली ना आली, आनंदाच्या बातम्या सुरू झाल्या.
हो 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 राकेश हो, नऊ महिन्यानं अजून एक नातू नाही बिंदू? हो हो आई.
आई बिंदू, आई बिंदू
घरी नाही आहे भाऊजी, बिंदू ताई दवाखान्यात गेले. आई बी, हे बी आणि ते भाऊजी बी आणि ललिता ताई.
ए, कोणीच नाही का? सगळेच गेले का दवाखान्यात? कायच्यासाठी बोटे? अं, सगळेच कायच्यासाठी दवाखान्यात गेले तर?
भाऊजी ललिता ताईले पोरग झाला.
वा चांगलं मस्त. अं, म्हणून सगळेच गेले का मग? बिंदू गेली का?
बिंदू नाही गेले होते, पण मग बिंदू ताईले बी कसं कसं व्हायला लागलं, चक्कर बिक्कर येत होते, तर मग बिंदू ताई बी गेल्या. हे आले होते घेवाले आणि मग बिंदू ताई बी गेल्या. मग कमजोरी होतो, चक्कर बी येत होता त्याले.
असो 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 असो. किती वेळ झाला मग बिंदू गेली दवाखान्यात तर?
झाला अर्धा घंटा झाला भाऊजी.
बरं ठीक आहे, मग मी जातो मग दवाखान्यात.
हो भाऊजी, चहा घे बनवू काय?
अं, नाही नाही राहू दे, चहा घे राहू दे, मी जातो दवाखान्यात पाहतो मी.
हो भाऊजी जा मग.
काय झालं कुठं बिंदूले? असं कर राकेश, तू वहिनीला घेऊन चाललाच आहे घरी गाडीनं. मग इथं आता गरज नाही एवढी गाडीची, कारण सुट्टी आता तीन दिवसानं होईन, तर मग येऊन जातो खेवाले. बिंदू आई, अं, मदन माहीत पडलं पोरगं झालं म्हणते. हाव दादा. हा चल ठीक आहे, चांगला मस्त. बिंदू बिंदू कुठं आहे? काय झालं तिले? अं, अं, काजल सांगे का तिची तब्येत खराब झाली म्हणे. दादा तुझे बाप होणार आहे. हो दादा. अरे अरे वा, अ, कुठं बिंदू कुठं आहे? आई आई कुठं आहे? बोलावतो दादा मी, तिकडल्या रूम मध्ये आहे वहिनीपाशी. बोला बोला, मुली आनंदाची बातमी सांगायची आहे.
दादा काय कोणती आनंदाची बातमी? येऊ दे आईले, येऊ दे बिंदूला, येऊ दे त्या वहिनीले, सांगतो एक खट्टे.
तू आला काय रे मोहन? अ, काजलने सांगितलं असून तुला नाही?
हो हो आई, मी घरी गेलो होतो, आवाज देऊन राहिलो होतो तर काजल म्हणे दवाखान्यात गेले सगळे, तसाच मग इकडे आलो.
हो रे मोहन, अचानकच पोट दुखायला लागलं तिचं. इथं आणलं दवाखान्यात तर बातच पोरगं होऊन गेलं. आणि मग अ, या बिंदूची तब्येत खराब झाली, हिलाही आणलं, राकेश गेला आणि हिला घेऊन आला. तर हिची गोड बातमी सांगितली डॉक्टरीन बाईनं.
आई चांगलं मस्त, आ- अजून मापाशी एक बातमी आनंदाची.
हा, मग काय रे?
आई तुरीचा चांगला भाव भेटला, अकरा हजार रुपये भाव भेटला तुरीचा.
अरे वा, चांगलं आहे मग तर.
आई आई पाय पाय आई, काजल किती शुभ लागली ना. आनंदाच्या बातम्याच बातम्या, आनंदाच्याच बातम्या येऊन राहिल्या. काजल घरात आली तेव्हापासून आपल्या घरात आनंदच आनंद आहे. नाही आई? काजलचे पायला शुभ आहे, शुभ लागली आहे काजल आपल्याला.
हो हो राकेश हो. अ, चल मग बिंदू जातो हं. उशीर होते, एकटी आहे ते तिथं. आणि अ, हे पाय, अ, संध्याकाळी मी येणार नाही. संध्याकाळी का नाही कोणाच्या हातानं डब्बा पाठवून देतो आणि गरम पाणी. हं? अ, हो आत्या बाई ठीक आहे. अशी सुट्टी तर उद्या होऊन जाईल ना? आता माहीत नाही बाई, उद्या देते का परवा देते. म- मला तर वाटते परवा सुट्टी होईल. अ, ठीक आहे मग, अ, सोजी सकाळी मग संध्याकाळी बी सोजीत देईन का मग ललितासाठी? हो काही बी दे ना आता दोन तीन दिवस अ, सोजीत देऊन देजो.
अरे आई उशीर होते ना, चाल लवकर, मला यवतमाळला जायचं आहे.
अ, बरं त्याला घाई होऊन राहिली राकेशले. चल बिंदू जातो येतो हं. तू तू स्वतःची काळजी घे हं. हो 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 आत्या बाई जा.
आई चाल ना लवकर.
हो रे हो चाल चाल आली. अरे बापरे राकेश, ते पडली रे.
आई आई काय झालं?
हे पाय पाय एकोडा झाला माया. हे पाय खाली पाय टाकायला गेली तर हे पाय उलटीच पडली, पाय लागला.
आई तू चालतो कशी? पाहून पाहून नाही चालत, व्यवस्थित चालत आहे ना.
अरे घाई घाई ना पाय टाकून राहिली तर खालीच पडला रे. आ.
चाल घे, उठ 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 लवकर चाल.
अरे राकेश आता म्हण ना काजल शुभ आहे म्हणून.
आई चल उठ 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 आई चल.